सर्वांना नमस्कार. आज आपण शाळा संचमान्यता 2024-25 याविषयी काल माननीय उपसचिव शालेय शिक्षण विभाग यांनी माननीय शिक्षण संचालक प्राथमिक यांना जे संचमान्यता 2024-25 या विषयाबाबत पत्र निर्गमित केलेलं आहे आणि नवीन सूचना दिलेल्या आहेत, त्याविषयी विषयाला टॅग केलेल्या मुद्द्याला धरून खरंच आता 15 मार्च 2024चा संचमान्यता निकषाबाबतीतले जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयानुसार जे काही बातम्या आपल्या पाहण्यात येत आहेत की 21 तारखेला 21 फेब्रुवारी रोजी ज्या शाळा संचमान्यता 2024-25 प्रत्येक जिल्हा परिषदेने प्रत्येक शाळा लॉगिनला प्रसिद्ध केल्या आणि त्यानुसार शाळा बंद झाल्या, शिक्षक अतिरिक्त झाले, 6 ते 8चे वर्ग बंद पडले, अशा पद्धतीच्या ज्या काही बातम्या राज्यामध्ये आलेल्या आहेत तर त्या सर्व बाबी या नवीन सूचनान्वये या पत्रान्वये खरंच बंद झाल्यात का? शाळा बंद आणि शिक्षक अतिरिक्तचा प्रश्न खरंच मिटला आहे का? याविषयी आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आलोय. ज्यावेळेस संचालकांचं 20 फेब्रुवारी 2025चं पत्र आलं आणि 21 फेब्रुवारी 2025ला प्रत्येक शाळा लॉगिनला शाळेची संचमान्यता नवीन 15 मार्च 2024च्या शासन निर्णयान्वये प्रसिद्ध झाल्या आणि त्यानुसार अनेक शाळेवरील पदे विशेषतः 6 ते 8 वर्गावरील शिक्षक अतिरिक्त झाले आणि जवळजवळ बहुतांश ठिकाणी 6 ते 8चे वर्ग बंद पडतील का काय अशा पद्धतीची संचमान्यता प्रसिद्ध करण्यात आली. त्यानंतर सोबतच्या व्हिडिओनुसार खरंच हे 15 मार्च 2024चा शाळा संचमान्यता शासन निर्णय हा RTE विरोधी आहे का? नवीन शासन निर्णय निर्गमित संचमान्यताचा जो 15 मार्च 2024 केला आहे त्यामध्ये माझ्यासारख्याची अशी धारणा आहे की हा एक धोरण लकवा आहे. RTEच्या विरोधात हा शासन निर्णय पूर्णतः आहे. RTE मध्ये PTR आणि अनुसूची 1 जो की कलम 25 आणि 19 अंतर्गत येतं, त्या अनुसूची 1 मध्ये जे काही निकष दिलेले आहेत ज्या निकषांमध्ये बदल करण्याचा अधिकार राज्य शासनाला नाहीये. कलम 38 अन्वये राज्य शासनाने RTE मध्ये कोणकोणत्या ठिकाणी बदल करायचे याविषयीच्या स्पष्ट मार्गदर्शन किंवा स्पष्ट कलम 38 RTE ऍक्ट मध्ये टाकण्यात आलेला आहे आणि या कलम एकूण 25 आणि 25 अंतर्गत येणाऱ्या अनुसूची 1 मध्ये कसल्या पद्धतीचा बदल करण्याचा अधिकार जर राज्य शासनाला नसेल तर मग अनुसूची 1 मध्ये जे काही निकष दिलेत, PTR दिलाय, शिक्षक निश्चितीचे प्रमाण दिले, कोणत्या वर्गासाठी कोणते शिक्षक कोणत्या विषयाचे आणि किती प्रमाणामध्ये नियुक्त करायचे याविषयीच्या सर्व बाबी दिलेल्या असताना त्या विरोधात हा संच मान्यतेचा 15 मार्च 2024चा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. याविषयीचा सविस्तर असा व्हिडिओ बनवून आपल्या समोरील आय बटनामध्ये तो आलेला आहे. तो व्हिडिओ आपण नक्की पाहून घ्या, कारण तो पाहिल्याशिवाय आपल्याला खरंच आपला हा शाळा बंद आणि शिक्षक अतिरिक्त होण्याचा जो विषय आहे तो या कालच्या 10 मार्च 2025च्या उपसचिवांच्या पत्रान्वये खरंच मिटला आहे का हे आपल्याला पाहण्यास मदत होईल. तर कालच्या पत्रामध्ये माननीय उपसचिव शालेय शिक्षण विभाग यांनी माननीय शिक्षण संचालक प्राथमिक यांना पत्र निर्गमित केलंय. त्या पत्राचा विषय आहे संच मान्यता 2024-25 बाबत आणि त्यासाठी संदर्भ दिले जो की संच मान्यतेचा शासन निर्णय 15 मार्च 2024 आहे तो, आणि दुसरं दिलेलं आहे की 24 फेब्रुवारी 2025 रोजी माननीय शिक्षण संचालक यांनी एक प्रस्ताव संच मान्यतेमध्ये बदल करण्यास माननीय शालेय शिक्षण विभागाकडे पाठवलेलं दिसून येतंय आणि त्याला अनुषंगून हे पत्र आहे. आता हे जे संदर्भ 24 फेब्रुवारी 2025 रोजी शिक्षण संचालक कार्यालयाने माननीय शालेय शिक्षण विभागाकडे संच मान्यता दुरुस्तीचे पत्र पाठवलं. त्या अगोदर साधारण 21 फेब्रुवारी रोजी आपल्या प्राथमिक शिक्षक समन्वय समितीचे अध्यक्ष माननीय केशवराव जाधव, सरचिटणीस राजेशजी सुर्वे सर हे शिक्षण आयुक्त आणि शिक्षण संचालकांना भेटले होते. त्यांनी काही बाबी निदर्शनास आणून दिलेल्या होत्या. या संबंधीचा व्हिडिओ आपल्यासमोर हा संच मान्यतेच्या धोरण लकव्याविषयीचा मीही केला होता आणि एक दोन राज्य संघटनेच्या प्रतिनिधीशी माझंही बोलणं झालं होतं. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की प्राथमिक शिक्षक संघाचे थोरात गटाचे नवीन अध्यक्ष बाळासाहेब मारणे सर आणि इतर सर्वजण मंत्रालयामध्ये देखील त्यांनी भेट घेतली होती आणि शिक्षक समितीचे अध्यक्ष माननीय विजयजी कोंबे सर आणि त्यांच्या टीमने देखील चांगला पाठपुरावा या संबंधीचा केला होता. तर या सर्वांचा परिणाम म्हणून 24 फेब्रुवारी 2025 रोजी शिक्षण संचालकांनी शालेय शिक्षण विभागाकडे याविषयीचं मार्गदर्शन मागवलंय. आता त्यामध्ये काय दिसतंय, या पत्रामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की उपरोक्त विषयांकित प्रकरणी संदर्भातील क्रमांक 1 शासन निर्णयानुसार सन 24-25च्या संच मान्यतेमध्ये इयत्ता 6वी 8वी गटाकरता कोणतीही एक इयत्ता असल्यास 10 पेक्षा कमी पट असल्यास व 2 किंवा 3 इयत्ता असल्यास 20 पेक्षा कमी पट असलेल्या शाळेस पदवीधर शिक्षक अनुज्ञेय होत नसल्याने व पूर्वी मंजूर असलेली पदे अतिरिक्त ठरत असल्याने सदर गटास किमान एक पद मंजूर करण्याच्या अनुषंगाने संदर्भातील क्रमांक 2 पत्रान्वये म्हणजे संचालकांनी माननीय शालेय शिक्षण विभागाकडे पाठवलेल्या पत्रान्वये शासनास आदेशार्थ प्रस्ताव सादर केलेला होता आणि सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने आपणास खालीलप्रमाणे कळविण्यात येत आहे. आता पुढे या पत्रामध्ये जो काही शासन संच मान्यतेविषयी शासनाने प्राथमिक शिक्षण संचालनालयाला आदेश दिले ते असे आहेत. उपरोक्त संदर्भातील क्रमांक 1 शासन निर्णयामध्ये म्हणजे जो शासन निर्णय आपल्यासारख्याची धारणा आहे की 15 मार्च 2024 आहे आणि त्या शासन निर्णयानुसार जी काही 24-25 ची संच मान्यता झाली तो शासन निर्णय जर RTEच्या विरोधी आहे तर त्यानुसार आपण सूचना कशा प्रस्तावित करता हे पुढे आपण पाहूया. अगोदर पत्रामध्ये काय लिहिलंय ते पाहूया. उपरोक्त संदर्भातील क्रमांक 1 शासन निर्णयामध्ये 1 ते 20 पटाच्या प्राथमिक व उच्च प्राथमिक इयत्ता 1 ते 4 किंवा 5 व इयत्ता 1 ते 7 किंवा 8 शाळांसाठी किमान एक शिक्षक व तदनंतर दुसऱ्या पदावर आवश्यकतेनुसार सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करण्याची तरतूद आहे. मुळात आणि सदरहू तरतुदीच्या आधारे प्राथमिक उच्च प्राथमिक शाळेतील इयत्ता 6वी ते 8वी या गटात किंवा कोणत्याही इयत्तेत 20 पेक्षा कमी पट असल्यास त्या गटासाठी किमान एक शिक्षक अनुज्ञेय करून सन 24-25 ची संच मान्यता निर्गमित करण्यात यावी, अशा पद्धतीचा आदेश उपसचिव शालेय शिक्षण विभाग यांनी प्राथमिक शिक्षक संचालनालयाला दिलाय. आता हे समजून घेताना आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की जो संदर्भातील 15 मार्च 2024 चा शासन निर्णय म्हटलं जातंय, हा शासन निर्णय जर पूर्णतः RTEच्या विरोधी आहे हेच आपलं जर म्हणणं असेल तर त्या शासन निर्णयाच्या आधारेच सूचना पुढे निर्गमित केल्या जातात, हे प्रथमतः चुकीचं ठरतंय. आता काय म्हणणं आहे की या GR नुसार 1 ते 5च्या वर्गामध्ये 20 पटाच्या आतमध्ये जर शाळा असतील तर आम्ही त्यांना एक शिक्षक देऊ आणि एक सेवानिवृत्त शिक्षक देऊ. हा जो निकष आहे मुळात हा निकषच RTEच्या विरोधी येतोय. RTEचं स्पष्ट म्हणणं आहे, RTE मध्ये काय म्हटलेलं आहे की 1 ते 5 वर्गासाठी ऍट लीस्ट अप टू 60 म्हणजे 0 ते 60 पर्यंत जर विद्यार्थी पटसंख्या असेल तर 0 ते 60 यासाठी 2 शिक्षक देण्यात यावेत, 1 ते 5 वर्ग कनिष्ठ प्राथमिक स्तर. असं जर RTE म्हणत असेल तर इथे 10-20 पटाच्या आतील साठी एक शिक्षक आणि एक सेवानिवृत्त शिक्षक नेमणं हे RTEच्या विरोधी ठरत नाही का? याविषयी विचार होणं गरजेचं आहे. आणि मग जो शासन निर्णयच 15 मार्च 2024 हा RTEच्या विरोधी आहे, तो संपूर्ण शासन निर्णय चुकीचा आहे अशी जर आमची धारणा असेल तर अशा पद्धतीने त्यातीलच मुद्द्याला धरून तांत्रिक बाबी करून जर आपण सूचना देऊन आज संच मान्यता निर्गमित करीत असाल तर हे शाळा बंद होण्याचं जे म्हणणं आहे किंवा शिक्षक अतिरिक्त मोठ्या प्रमाणात जे ठरणार आहेत तर हे प्रश्न अजिबात यामुळे मिटत नाही. आता फक्त यामध्ये दुरुस्ती काय केली त्यांनी की 6वी ते 8वी 10 पटाच्या आत जर एका वर्गात विद्यार्थी असतील आणि एकच वर्ग असेल तर तिथं कोणताही शिक्षक नव्हता आणि 20 पटाच्या आतील जर एकतर शाळा असेल तर तिथं एक शिक्षक देण्याचं यांनी अनुज्ञेय केले. परंतु मुळात RTE मध्ये स्पष्टरित्या काय म्हटलेलं आहे की 6 ते 8 वर्गासाठी भला एक वर्ग जरी त्या ठिकाणी असेल तर त्या वर्गामध्ये at least one teacher per class आणि so that there shall be at least one teacher each for science and math, second social studies आणि थर्ड is language. म्हणजे RTEचं स्पष्ट म्हणणं आहे की 6 ते 8चे जर वर्ग असेल आणि तिथं जर एक वर्ग असेल तरी त्या वर्गावरती प्रत्येक वर्गाला एक शिक्षक, म्हणजे 6वीचा वर्ग असेल तर एक शिक्षक, 7वीचा वर्ग असेल तर 2 शिक्षक, 8वीचा वर्ग असेल तर 3 शिक्षक. म्हणजे पहिला निकष हा आहे की वर्ग तयार झाला की तिथं विद्यार्थी संख्येची अट घातलेली नाही, तिथं ऍटलिस्ट एक शिक्षक देण्याचं धोरण आहे. तो शिक्षक देताना तो विषय निहाय देण्याचं धोरण आहे. मग असं स्पष्ट RTE मध्ये अनुसूची 1 मध्ये सांगितलेलं असताना इथं पटाची अट घालणे आणि त्यानुसार निकष तयार करणं हे Maharashtra शासनाचं धोरण कुठेतरी RTEच्या विरोधी होतंय, हे मागील व्हिडिओमध्ये आपण सविस्तर सांगितलंय. परंतु इथं सुद्धा ह्या सूचना नवीन ज्या दिल्यात यामध्ये काय सांगितलं, 20 पटाच्या आत जर 1 ते 8चा गट असेल म्हणजे तिन्ही वर्गात मिळून जर 20 पटाच्या आत विद्यार्थी असतील तर एक शिक्षक देण्याचं. मग आता प्रश्न या ठिकाणी गंभीर पुन्हा तयार हे होतात हे पत्र निर्गमित झाल्यानंतर. पहिलं म्हणजे स्थानिक परिस्थितीची जाण न ठेवता प्रत्यक्ष शाळा स्तरावर काय कार्यवाही असते याची कोणतीही परिस्थितीची जाण न ठेवता असे निकष देणं हे कुठेतरी चुकीचं ठरतंय. म्हणून स्थानिक परिस्थितीचा विचार करून निकष ठरवणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे काय, ते का ठरवणं गरजेचं आहे की आपल्या लक्षात येईल की 6वी 7वी 8वी इथले विषय आपले 9 असतात आणि प्रत्येक वर्गाचे 9 विषय, त्यांच्या तासिका RTE नुसार जे काय ठरवून दिलेले दिवस आहेत त्या दिवसामध्ये किती तासिका झाल्या पाहिजेत हे सर्व जर ठरवून दिलं असेल तर मग असे जर चुकीचे सूचना, अशा जर चुकीच्या सूचना Maharashtra शासन संच मान्यतेबाबत देत असेल तर या ठिकाणी यासोबतच वेळापत्रक सुद्धा विषयनिहाय आणि त्या तासिका कशा बसवायच्या, एका शिक्षकाने ते 2 वर्गाचे 3 वर्गाचे जर अध्यापन करायचं असेल तर त्याच्या तासिका कशा पद्धतीने कोणत्या वेळापत्रकानुसार त्याने घ्यायच्या याविषयीचं धोरण वेळापत्रकाचं सुद्धा Maharashtra शासनाने या संच मान्यता आणि कशा सोबत देणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक विषयाच्या तासिका ठरलेल्या आहेत, प्रत्येक विषयाच्या तासिका किती मिनिटाच्या घ्यायच्या हे सुद्धा ठरलेलं आहे, किती दिवस कार्यदिन घडले, किती दिवस कार्यदिन असले पाहिजेत हे सुद्धा RTE नुसार सांगितलंय, किती तास शाळा त्या वर्गासाठी झाले पाहिजे हे जर RTE ने सर्व सांगितलं असेल तर मग 6 ते 8चं बहुवर्ग अध्यापन करून तिन्ही वर्गासाठी किंवा 2 वर्गासाठी शिक्षकाने तासिका आणि त्या विषयाचं वर्गाचं अध्यापन कसं करायचं. दुसरा विषय येतो, जर RTE नुसार विषयनिहाय शिक्षक देण्यात येत असेल, Maharashtra शासन 2013-14 पासून विषयनिहाय शिक्षक पदनिश्चिती करत असेल, विषयनिहाय शिक्षकांचे पदोन्नत्या करत असेल, विषयनिहाय शिक्षक जर पवित्र पोर्टल प्रणाली अंतर्गत भरण्यात येत असतील तर आता या शिक्षकांनी दुसऱ्या विषयाचं अध्यापन कसं करायचं? जर दुसऱ्या विषयाचं अध्यापन करणं अपेक्षित जर RTE ला असेल, नवीन शैक्षणिक धोरणालाही जर हे अपेक्षित असेल तर मग RTE मध्ये हे विषय वेगवेगळे देण्याचं कारण काय? या सर्वाचा विचार थोडं साकल्याने हा संचमान्यता GR निर्गमित करणं आणि अशा नवीन सूचना देताना Maharashtra शासनाने विचार करणं गरजेचं आहे. आणि यातून सगळ्यात आणखी गंभीर बाब समोर येणार आहे ती अशी, भले ह्या 10 मार्च 2025च्या उपसचिवांच्या पत्रानुसार जरी कार्यवाही करायची ठरली तर पूर्वीची जी शाळा आहे त्या शाळेवर उदाहरणार्थ आपण एक पाहूया, समजा 6वी आणि 7वी हे दोनच वर्ग असलेली शाळा आहे आणि त्या दोन वर्गावर पूर्वी कार्यरत असलेले दोन विषय शिक्षक आहेत, भले ते विज्ञान गणित विषय संवर्गातला एक असेल आणि भाषा विषय संवर्गातील एक असेल. आता या दोन पैकी जर 20 पटाच्या आत ती शाळा असेल तर त्यापैकी एक शिक्षक आता अतिरिक्त या शासन निर्णयान्वये आणि या पत्रान्वये जर ठरवायचा असेल तर कोणता शिक्षक अतिरिक्त ठरवणार? जर विषयनिहाय ठरवायचा असेल तर विज्ञान विषय संवर्गाचा शिक्षक तिथं राहील आणि भाषा विषयाचा अतिरिक्त होईल. परंतु आतापर्यंतचे जे समायोजन करण्याविषयीच्या संच मान्यतेनंतर जे समायोजन केलं जातं त्याविषयीचे जे शासन निर्णय आहेत यानुसार सेवाज्येष्ठ शिक्षक अतिरिक्त ठरवणं गरजेचं ठरतंय. मग आता या ठिकाणी जर तो विज्ञान विषय संवर्गाचा शिक्षक हा भाषा विषय संवर्गाच्या शिक्षकापेक्षा जर सेवाज्येष्ठ त्या शाळेवरील असेल तर मग आता भाषा विषयाचा शिक्षक सेवाज्येष्ठतेने जर कमी असेल तर तो अतिरिक्त कसं ठरेल? इथे विज्ञान विषय संवर्गाचा शिक्षक अतिरिक्त ठरतोय आणि आपला 13/10/16चा जो शासन परिपत्रक आहे शिक्षक 6 ते 8 वर्गावर संवर्ग न्याय देण्याविषयीचं जे काही स्पष्ट म्हटलेलं आहे त्यामध्ये तर एक नंबर जर 6, 6वी आणि 7वी हे दोन वर्ग असतील त्या ठिकाणी जर एक शिक्षक द्यायचा असेल तर त्या ठिकाणी अगोदर शिक्षक कोण बसतो? विज्ञान गणित विषय संवर्गातील. 2 नंबरला कोण बसतो? तर भाषा विषय संवर्गातील. 3 नंबरला कोण बसतो? तर समाजशास्त्र विषय संवर्गातील. मग आता असं जर या ठिकाणी निकष असतील, शिक्षक पदनिर्मितीच्या टायमाला असे निकष असतील, अशा विषय संवर्गातील विषय शिक्षक नेमण्याचे जर धोरण असेल तर या ठिकाणी अतिरिक्त करताना विषय संवर्गाने आपण अतिरिक्त करणार की सेवा ज्येष्ठता शाळेवरील धरून आपण अतिरिक्त करणार, याविषयीचं देखील धोरण Maharashtra शासनाने या ठिकाणी देणं गरजेचं आहे. म्हणजे कुठेतरी एकीकडे पदनिर्मितीचं धोरण 6 ते 8 मुळात RTE act जेव्हापासून आलाय आणि त्यानंतर जी काही कार्यवाही बदल संक्रमण काळ संपल्यानंतरही आज 15 वर्षाचा संक्रमण काळ होऊनही आज जर या RTE नुसार जर आपण अंमलबजावणीच करू शकत नसेल तर हे कुठेतरी चुकीचं होतंय. Maharashtra शासन आजही 6 ते 8 वर्गावर नियुक्त करायचे शिक्षक, त्यांना विषय शिक्षक म्हणा, दर्जावार शिक्षक म्हणा, हे त्यांच्याविषयीची वेतन श्रेणी, त्यांचं समायोजन, त्यांची पदनिश्चिती, त्यांची संच मान्यता याविषयीचं स्पष्ट असं धोरण अद्यापपर्यंत ठरवू शकलेलं नाही, हे माझ्यासारख्याची स्पष्ट धारणा आहे. कारण प्रत्येक ठिकाणी वेतन श्रेणीबाबत 6 ते 8 वर्गासाठी अडचण आहे, समायोजन बाबत अडचण आहे, आता संच मान्यतेबाबत अडचण करण्यात आलेली आहे. पवित्र पोर्टल प्रणाली अंतर्गत विषय शिक्षक आपण भरत असताना त्यांना जर विषय शिक्षक म्हणून आता नियुक्ती केली असेल, 2022ची जर भरती बघितली तर आज रोजी ते शिक्षण सेवक पदावरच असतील आणि ते शिक्षक जर आता अतिरिक्त होत असतील तर ही गंभीर बाब समोर येते. म्हणून 6 ते 8 वर्गाचं RTE नुसार जे धोरण आखायचंय याविषयी Maharashtra शासनाने खूपच गांभीर्याने एक विचार करून समोर जाणं गरजेचं आहे. असं या 6 ते 8 वर्गावरची जी काही पदवीधर शिक्षकांची वेतन श्रेणी आणि इतर बाबतीतले प्रश्न आहेत त्याविषयी मागील 10 वर्षात जो पाठपुरावा करतोय त्या आधारे माझ्यासारख्याचं स्पष्ट मत येतंय. आता विषय येतो हे उपसचिवांच्या पत्रान्वये गंभीर बाबी ज्या समोर येतात, समायोजनाची बाब येते, या वर्गाच्या अध्यापनाची बाब येते आणि साधारण आपण पाहू शकतो की बहुतांश शाळा ज्या वाडी वस्ती तांडा पाडा छोटं गाव असेल या ठिकाणी ज्या ह्या उच्च प्राथमिक शाळा आहेत या शाळा बहुतांश या निकषाद्वारे बंदच होणार आहेत. मग आता प्रश्न असा पडतो की साधारण 2016-17 पासून आपण पाहतो कंत्राटी शिक्षक भरतीचं धोरण आणलेला आणू पाहत आहे. 0 ते 20 पटावरील प्राथमिक शाळा बंद करण्याचं अनेक वेळा धोरण आणू पाहतो आणलं गेलं आहे. प्लस त्यानंतर सेवानिवृत्त शिक्षक नेमण्याविषयीचं धोरण आणलं गेलेलं आहे. पण या सगळ्या बाबीला समाजातून आणि शिक्षकांकडून आरडाओरड होते, विरोध होतो. मग आता ते आपल्याला कुठं अंमलबजावणी करता येत नाही, म्हणून काहीही करून 0 ते 20 पटाच्या शाळा बंदच करायच्या यासाठी हे गुपचूप आणले, 15 मार्च 2024ची हे संच मान्यतेचे निकष समोर आणलेत का काय, असा प्रश्न माझ्यासारख्याला पडतो. एकीकडे तुम्हाला अशा शाळा बंद करता येणार नाही, मग आता या ठिकाणी त्या शाळेला जूनमध्ये शिक्षकच द्यायचे नाही, म्हणजे आपोआप त्या ठिकाणचे पालक ते विद्यार्थी घेऊन बाहेर जातील आणि त्या शाळा आणि ते वर्ग बंद पडतील. मग असं कुठेतरी शासनाला करायचं का काय, अशी देखील शंका यामध्ये येते. म्हणून Maharashtra शासनाने हे जे काय पत्र निर्गमित केलंय याने अल्पसा थोडा संच मान्यतेत जरी दुरुस्ती होत असेल तर पूर्णतः हा प्रश्न या ठिकाणी मिटत नाही. मुळात संच मान्यता 15 मार्च 2024चा जो GR आहे तो GR चुकीच्या बाबीवर आधारित आहे. म्हणून Maharashtra शासनाने चुकीच्या बाबीवर यासाठी आमच्यासारख्याचं म्हणणं येतंय. त्याचं कारण असं आहे की RTE मध्ये जे निकष दिलेत 1 ते 5 वर्गासाठी असतील तिथे 0 ते 60 पर्यंत 2 शिक्षक दिलेत. आपण काही करून 20 पटाच्या आतमध्ये एकच शिक्षक देण्याचं या ठिकाणी धोरण आखतं, हे चुकीचं होतंय. शासनाचं असं म्हणणं येतंय की 20 पट आणि RTE सांगते 60 पट, मग 60 पर्यंत 2 शिक्षक, मग ते 0 पासून ते 60 पर्यंत आहे. आणि शासनाचं या ठिकाणी म्हणणं येतंय की 20 ते 60च्या मध्ये 2 शिक्षक, इथं कुठेतरी गफलत होते. आणि दुसरी गोष्ट, 6 ते 8 वर्गाचा नवीनच प्रश्न आपण शासन विनाकारण समोर आणतोय, कारण तिथं विषय निहाय नियुक्त्या केल्या जातात, प्रत्येक वर्गनिहाय शिक्षक देण्याचं धोरण आहे. मग असं असताना देखील शासन तिथं सुद्धा 20 पटाची अट का आणतंय, हे खरंच पुरोगामी असलेल्या Maharashtra त पडणारा मोठा प्रश्न आहे. म्हणून Maharashtra शासनाने याविषयीचं सरळ सरळ 15 मार्च 2024चा GR रद्द करून 2024-25 ची संच मान्यता ही आपला जो जुना GR आहे 28 ऑगस्ट 2015 यानुसार करणं खूपच गरजेचं आहे. यावेळी 24-25 ची संच मान्यता ही 28 ऑगस्ट 2015च्या शासन निर्णयानुसार करणं गरजेचं आहे. आणि जर आपल्याला संच मान्यतेमध्ये काही धोरण नवीन अवलंबायचं असेल तर एक नवीन समिती नेमून त्यामध्ये स्थानिक पातळीवर काम करणाऱ्या शिक्षक प्रतिनिधी किंवा शिक्षक संघटना प्रतिनिधी यांना घेऊन एक नवीन धोरण, हा Maharashtra शासनाने जो आपलं हे धोरण आणलं होतं 15 मार्च 2024 त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे, प्रस्तावनेत म्हटलंय की आम्ही आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली या समितीने दिलेल्या सूचना घेण्या अगोदर शिक्षक संघटना आणि लोकप्रतिनिधी यांच्यासोबत चर्चा केली. मला नाही वाटत अशा कोणत्या शिक्षक संघटनेने या पद्धतीने सूचना केल्या असतील, आणि केल्या असतील तर त्या शिक्षक संघटनेने RTEचा अभ्यास केलाय का नाही याचा थोडा विचार करण्याची गरज आहे. जर अशा कोणत्या संघटना असतील तर Maharashtra शासनाने त्याही शिक्षकांना आणि समाजांना सांगावे की अशा अशा पद्धतीने या संघटनांनी अशी अशी मागणी केली होती. तर कृपया विनंती राहील की शासनाने अशा एक एक सूचना एका एका वर्गासाठी देत बसण्यापेक्षा सरळ सरळ 2024-25 ची संच मान्यता ही जुन्या निकषाप्रमाणे करावी आणि 15 मार्च 2024चा जो शासन निर्णय आहे त्याविषयी नव्याने विचार करून नवीन धोरण आखण्याविषयीच्या बाबी कराव्यात. आता या ठिकाणी शिक्षक संघटनांचं खूप मोठं या ठिकाणी कार्य करणं गरजेचं आहे. मुळात शिक्षक संघटनांनी हा विषय त्या पद्धतीने समजून घेणं गरजेचं आहे. शिक्षक संघटनांनी असा एक एक मुद्द्यासाठी जर या ठिकाणी बाबी केल्या तर त्या चुकीच्या ठरणार आहेत. मुळात जिथं कीड आहे, जो शासन निर्णय चुकीचा ठरतोय, RTEच्या विरोधात ठरतोय, त्या शासन निर्णय रद्द होण्याविषयीची कार्यवाही शिक्षक संघटनांनी करणं गरजेचं आहे. अशा एक एक सूचना स्वीकारून जर संचमान्यता निर्गमित झाली तर शाळा बंद होण्याचा आणि शिक्षक अतिरिक्त होण्याचा जो प्रश्न मुळात समोर आलेला आहे तो कधीही मिटणारा नाही. म्हणून माझ्यासारख्याचं मत राहील की शिक्षक संघटनांनी यापुढं शासनाला काही गोष्टी करण्यास भाग पाडणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये या शिक्षक संघटनांना शिक्षकांनी आणि शिक्षणप्रेमी नागरिकांनी, शिक्षणप्रेमी नागरिक सुद्धा यामध्ये उतरणं यासाठी गरजेचं आहे की वाडी, वस्ती, तांडा, पाडा असेल किंवा छोटं गाव असेल या ठिकाणचे छोट्या छोट्या प्राथमिक शाळा आणि बऱ्या प्रमाणात असलेल्या उच्च प्राथमिक शाळा या ठिकाणी पूर्णतः बंद होण्याचं बाबी यातून घडणार आहेत. म्हणून शिक्षणप्रेमी नागरिकांनी देखील त्या ग्रामीण भागातील शिक्षण वाचवण्यासाठी यामध्ये उतरणं गरजेचं आहे आणि शिक्षकांनी विशेषतः शिक्षक संघटनांच्या मागे लागून आणि शिक्षक संघटनांना साथ देऊन काही बाबी करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. त्यामध्ये 15 मार्च 2024चा शासन निर्णय पूर्णतः रद्द झाला पाहिजे. हा 15 मार्च 2024च्या शासन निर्णयामध्ये एक बाब चांगली आहे जी मागच्या 28 ऑगस्ट 2015च्या शासन निर्णयामध्ये राहून गेलेली होती, ती म्हणजे 1 ते 7 किंवा 8 या प्राथमिक शाळेसाठी मुख्याध्यापक देण्यासाठीचा जो निकष 15 मार्च 2024 मध्ये दिलेला होता तो निकष मात्र कायम ठेवणं गरजेचं आहे. तेवढा एक निकष ठेवून 2024-25ची संचमान्यता ही 28 ऑगस्ट 2015च्या जो काही RTE ला धरून RTEच्या अंमलबजावणीसाठी संचमान्यता निकष निर्गमित केलेला आदेश आहे त्यानुसार करण्याविषयीच्या बाबी शिक्षक संघटनांनी करून घेणं अपेक्षित आहे. त्यानंतर नवीन संचमान्यता धोरणासाठी जर शासनाला काही करणं आवश्यक वाटत असेल तर त्यासाठी समिती नेमावी आणि स्थानिक पातळीवर कार्य करणारे शिक्षक किंवा शिक्षक प्रतिनिधी किंवा संघटना प्रतिनिधी यांना या समितीमध्ये घेऊन कदाचित आपल्याला नवीन धोरण आणायचं असेल तर नवीन धोरणाविषयीची कार्यवाही करावी. त्यानंतर आता Maharashtra सारख्या पुरोगामी राज्याने आणि दोन्हीकडेही एकाच पक्षाचं सरकार असल्यामुळं एक Maharashtra सरकार एक पुरोगामी सरकार या नात्याने केंद्र सरकारला दाखवून देणं गरजेचं आहे की या एकीकडे लोकसंख्येचं प्रमाण नियंत्रित होतंय, ग्रामीण भागातील स्थलांतरांचं प्रमाण नागरिकांचं वाढत आहे, या सगळ्या बाबीचा आणि ग्रामीण भागातील शिक्षण दर्जेदार होण्याचं प्रमाण आहे तो नव्याने ठरवणं गरजेचं आहे. आपल्याला माहिती आहे की RTE मध्ये प्राथमिक शाळेसाठी 1:30 आणि उच्च प्राथमिक शाळेसाठी 1:35 हा जो PTRचा निकष RTE मध्ये आहे तो बदलून, कारण तो बदलण्याचा अधिकार हा केंद्र सरकारला आहे, म्हणून तो बदलून नवीन PTRचं प्रमाण 1:20 हे प्राथमिक आणि उच्च प्राथमिक दोन्ही शाळांसाठी आणणं यासाठीचा पाठपुरावा Maharashtra शासनाने केंद्र सरकारकडे करणं गरजेचं आहे. यानंतर जेवढे काही आतापर्यंतचे साधारण 1990 पासूनचे संच मान्यताबाबत निघलेले शासन निर्णय पाहिले तर यामध्ये ज्या काही बाबी समोर आल्या त्यानुसार माझ्यासारख्याची स्पष्ट धारणा अशी होते की प्राथमिक आणि माध्यमिक हे जे दोन विभाग शालेय शिक्षण अंतर्गत एका शिक्षण मंत्रालयाअंतर्गत आणि एका संचालक कार्यालयाअंतर्गत चालवले जातात, परंतु या दोन स्तरावरील प्राथमिक आणि माध्यमिक या दोन स्तरावरील संचमान्यता निकष हे एकाच GR मध्ये निर्गमित झाल्यामुळं अनेक वेळा अडचणी स्थानिक पातळीवर झालेल्या आहेत आणि त्यामुळे Maharashtra शासनाला अनेक बदल त्यामध्ये वारंवार करावे लागत आहे. साधारण 2015 नंतर बघितलं तर एका 7 महिन्यामध्ये 7 GR संच मान्यतेचे जर निघत असतील तर संचमान्यता राखणं आणि संच मान्यतेविषयीची कार्यवाही करणं ही शाळांसाठीही अवघड आहे, प्रशासनासाठीही अवघड आहे. म्हणून प्राथमिक आणि माध्यमिक या दोन्ही विभागासाठी भले तुम्ही RTE एकच निकष ठेवा, पण दोन स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित होणं गरजेचं आहे. दुसरी एक गोष्ट करणं गरजेचं आहे, शहरी आणि ग्रामीण यासाठी देखील निकष सारखे ठेवा, परंतु शासन निर्णय हे दोन स्वतंत्र संच मान्यतेचे निर्गमित होणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरी बाब ही तर खूप गंभीर बाब समोर येते, कारण ही सेवाज्येष्ठताबाबतही येते, समायोजनाबाबतही येते. म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांसाठीचे संच मान्यते त्या अंतर्गत स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत येणाऱ्या शाळांसाठीच्या संच मान्यतेचे निकष आणि खाजगी अनुदानित किंवा बिनानुदानित शाळांसाठीच्या संच मान्यतेचे निकष असे दोन स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित होणं गरजेचं आहे. कारण 2015 पासून 2018 पर्यंत जर बघितलं, साधारण 2016-17 मध्ये 7 ते 8 शासन निर्णय 7 महिन्यात निघले आणि ते का निघले तर केवळ खाजगी अनुदानित शाळांच्या समायोजन आणि संच मान्यतेमध्ये ज्या काही त्रुटी किंवा बाबी होत होत्या त्याला अनुसरून आपण सर्वच शासन निर्णय स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी अनुदानासाठी बदल करताय हे चुकीचं ठरतं. म्हणून खाजगी अनुदानित आणि स्थानिक स्वराज्य संस्था या दोन्हीसाठी स्वतंत्र संचमान्यता शासन निर्णय निर्गमित होणं गरजेचं आहे. आणि तिसरी यामध्ये बाब आहे की 2024-25 ही जी संचमान्यता झाली यामध्ये भले शाळेमध्ये विद्यार्थी आहे, परंतु त्याच्या काही कारणास्तव काहींचे थंब ऍडजस्ट होत, काही ठिकाणी पालक त्या पद्धतीने साथ न देत असल्यामुळं विद्यार्थ्यांचे आधार निघत नाहीयेत किंवा त्यांच्या नावामध्ये यामध्ये अनेक अडचणी आहेत त्या दुरुस्ती होत नाहीयेत. यामुळं त्याचं आधार व्हॅलिड न झाल्यामुळे देखील शाळेमध्ये विद्यार्थी आहे, पटावरती विद्यार्थी आहे, परंतु संच मान्यतेमध्ये तो विद्यार्थी धरला गेलेला नाही. म्हणून आधार सक्ती ही जी काही संच मान्यतेसाठी केली ती सुद्धा शाळेचे प्रमाणपत्र किंवा इतर बाबी घेऊन त्या सुद्धा दुरुस्त करणं गरजेचं आहे. म्हणून केवळ असे पत्र निर्गमित करून 10 मार्च 2025 जे काही पत्र निर्गमित केलंय आणि नवीन सूचना देऊन संच मान्यता निर्गमित करा असं जे काही शालेय शिक्षण विभागाने संचालक कार्यालयात सांगितलंय, तर असे पत्र निर्गमित करण्यापेक्षा सरळ सरळ 15 मार्च 2024चा शासन निर्णयच दुरुस्त होणे किंवा रद्द होणे याविषयीच्या बाबी होणं गरजेचं आहे. तोपर्यंत 2024-25ची संच मान्यता ही जुन्या निकषाने म्हणजे जो 28 ऑगस्ट 2015चा शासन निर्णय आहे त्यानुसार करणे हे आता गरजेचं ठरत आहे. शिक्षक संघटनांनी विशेषतः याकडे जास्त लक्ष द्यावं, शिक्षकांनी याकडे विशेषतः जास्त लक्ष द्यावं आणि शिक्षक संघटनांच्या मागे लागून शिक्षक संघटनांना साथ देऊन आपण हा प्रश्न सोडवण्याकडे मार्गस्थ व्हावं. कारण संच मान्यता जर याच पद्धतीने निर्गमित झाली तर या नवीन आलेल्या सूचनेने विशेष फरक पडणार नाही. शाळा बंद होणे आणि शिक्षक अतिरिक्त ठरणे हा प्रश्न या ठिकाणी मिटणार नाही, हा प्रश्न आहे तसाच राहील आणि यामुळं पुढच्या सत्रामध्ये म्हणजे नवीन शैक्षणिक वर्षामध्ये शाळा सुरू होत असताना अनेक ठिकाणी अनेक अडचणी शिक्षक नसल्यामुळे तयार होतील आणि शाळा बंद होतील. तर कृपया याकडे सर्वांनी गांभीर्य. 15 मार्च 2024चा जो संचमान्यता शासन निर्णय आहे त्याविषयी सर्व बाबी लक्षात घेऊन आपण योग्य ती कार्यवाही होईल याकडे लक्ष द्यावं. एवढं बोलून थांबतो. या ठिकाणी जर आपलं याविषयी काही मत असेल तर व्हिडिओच्या खाली यूट्यूबवरती कॉमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. यापुढेही शिक्षण असेल, शिक्षक असतील, शासकीय कर्मचारी असतील, याविषयीच्या जे काही बाबी समोर येतील किंवा जे काही सेवा बाबी आहेत किंवा विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेविषयीच्या ज्या काही बाबी आहेत या संबंधीचे अशाच पद्धतीने विश्लेषण जेवढं काही करता येईल माझ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करेल. ते आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.